Chandrababu Naidu, Nitish Kumar आणि एकनाथ शिंदे केंद्रातल्या मोदी सरकारमधले तीन किंगमेकर. या तिघांच्या मदतीशिवाय मोदींचं सरकार टिकू शकत नाही हे वास्तव आहे. पण गेल्या वर्षभरापासून या तिघांच्या नाराजीच्या बातम्या सातत्यानं येत आहेत. मध्यंतरी एकनाथ शिंदे भाजपवर नाराज असल्याच्या चर्चा होत्या. शिंदेंनी आपली नाराजी व्यक्त करण्यासाठी दिल्लीला जाऊन अमित शहांची भेटही घेतली होती. इकडं भाजप आणि नितीशकुमार यांच्यातल्या कुरबुरीच्या बातम्याही सातत्याने येत असतात. भाजपला बिहारमध्ये लवकरात लवकर आपला मुख्यमंत्री हवाय, यासाठी पक्ष नितीश कुमारांकडे एक्झिट प्लॅन मागत असल्याचं बोललं जात आहे. त्यातच आता भाजपचे सर्वात मोठे सहकारी चंद्रबाबू नायडूही मोदींवर नाराज असल्याच्या बातम्या येत आहेत. गेल्या काही दिवसात ज्या काही घडामोडी घडल्या त्यामुळे नायडू भाजप नेतृत्वावर प्रचंड नाराज असून ते योग्य संधीची वाट पाहत असल्याचं बोललं जात आहे. पण चंद्राबाबू नायडू मोदींवर एवढे नाराज का आहेत आणि ते खरंच योग्य संधीची वाट पाहतायत का? ही संधी काय असू शकते? सगळं जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी चंद्राबाबू नायडू मोदींवर नाराज असल्याच्या चर्चा का सुरू झाल्यात ते पाहू. या सगळ्याची सुरुवात होते देशात झालेल्या इंडिगो विमान कंपनीच्या क्रायसिसपासून. गेल्या 10 दिवसांपासून देशभरात इंडिगोची विमानसेवा ठप्प पडली आहे. रोज इंडिगोच्या शेकडो फ्लाईट कॅन्सल होत आहेत, कित्येक डिले होत आहेत. याचा फटका लाखो प्रवाशांना बसलाय. अशा प्रकारचं संकट याआधी कधीही निर्माण झालेलं नाही. यासाठी जेवढा दोष इंडिगो कंपनीला दिला जातोय तेवढंच दोषी मोदी सरकारमधले नागरी विमान वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांनाही ठरवलं जातंय. नायडू यांच्या मंत्रालयानं ही वेळ का येऊ दिली असे प्रश्न आता विचारले जात आहेत. त्यातच दबक्या आवाजात राममोहन नायडू यांच्या राजीनाम्याची मागणीही केली जाते. या सगळ्यामुळे चंद्राबाबू नायडू यांच्यावर दबाव निर्माण होतोय. राममोहन नायडू हे सध्याच्या मोदी सरकारमधले सर्वात तरुण मंत्री आहेत. 2024 मध्ये चंद्राबाबू नायडू यांच्या सहकार्यानं मोदी सत्तेत आले, त्यावेळी त्यांनी नागरी विमान वाहतूक मंत्रालय नायडू यांच्या पक्षाला दिलं. पक्षाकडून राममोहन नायडू यांना या मंत्रिपदाची संधी देण्यात आली. राममोहन नायडू हे चंद्राबाबू नायडूंच्या अत्यंत जवळचे आहेत. राममोहन यांचे वडील येरा नायडू आणि चंद्राबाबू नायडू हे पूर्वीपासूनचे मित्र. येरा नायडूंच्या मृत्यूनंतर राममोहन हे चंद्राबाबूंच्या मदतीनंच राजकारणात पुढे आले. चंद्राबाबू नायडूंचे चिरंजीव नारा लोकेश आणि राममोहन नायडू हे सुद्धा चांगले मित्र, म्हणजे एक प्रकारे त्यांचे कौटुंबिक संबंध आहेत. पण आता इंडिगो क्रायसिसमुळे राममोहन नायडू यांच्यावर सगळ्या बाजूंनी दबाव वाढत असताना ते मोदी सरकारमध्ये एकटे पडल्याचं चित्र निर्माण होत आहे. या क्रायसिससाठी मोदी सरकारऐवजी एकट्या राममोहन नायडूंना जबाबदार धरलं जात आहे. त्यातही भाजपकडून त्यांच्या बचावाला कोणीही येत नाहीये. त्यामुळे चंद्राबाबू नायडू भाजपवर नाराज असल्याचं बोललं जात आहे. तसं पाहिलं तर याआधी जेव्हा जेव्हा देशात अशा प्रकारच्या घटना घडल्या आहेत त्यावेळी त्या खात्याच्या मंत्र्यांच्या बचावासाठी मोदी किंवा अमित शहा स्वतः पुढे आले आहेत. 2023 मध्ये ओडिशाच्या बालासोर इथं भीषण रेल्वे अपघात झाला होता. या अपघातानंतर स्वतः मोदींनी घटनास्थळी जाऊन परिस्थितीची पाहणी केली होती. त्यावेळी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या राजीनाम्याच्या मागणीनं चांगलाच जोर धरलेला. मोदींनी वैष्णव यांचा राजीनामा घ्यावा असा दबाव वाढत होता, पण मोदींनी त्यांचा बचाव केला. अश्विनी वैष्णव यांचा राजीनामा घेण्यात आला नाही. महत्त्वाचं म्हणजे 2024 मध्ये NDA पुन्हा सत्तेत आल्यावर अश्विनी वैष्णव यांनाच रेल्वे मंत्री बनवण्यात आलं. म्हणजेच काय, तर भाजप नेतृत्वाचा वैष्णव यांना पूर्णपणे पाठिंबा आहे. पण अशा प्रकारचा पाठिंबा राममोहन नायडूंना मिळताना दिसत नाहीये. आताही त्यांच्या राजीनाम्याची मागणी होतीये, पण सरकारमधून कोणीही त्यांच्या बचावाला येत नाहीये. इंडिगो क्रायसिस बाबत मोदी एकदाही नायडू यांच्याशी बोललेले नाहीत. भाजपकडून हे जाणून बुजून केलं जात असल्याची भावना सध्या TDP मध्ये आहे. यामुळे चंद्रबाबू नायडूंसह त्यांच्या पक्षातले अनेक नेते भाजपवर नाराज असल्याचं बोललं जातंय. चंद्रबाबू नायडू यांच्या मोदींवरच्या नाराजीचं आणखी एक कारण आहे, ते म्हणजे त्यांचे कट्टर विरोधक जगनमोहन रेड्डी. आंध्र प्रदेशात चर्चा आहे की नायडूंचे विरोधक असलेले जगनमोहन रेड्डी हे हळूहळू भाजपच्या जवळ जात आहेत. तसं पाहिलं तर जगनमोहन रेड्डी हे NDA मध्ये अधिकृतपणे सहभागी नाहीत, मात्र त्यांनी गेल्या काही वर्षात अनेक मुद्द्यांवर भाजपला साथ दिली आहे. काही महिन्यांपूर्वी झालेल्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत जगनमोहन यांनी NDAला समर्थन दिलं होतं. चंद्राबाबू नायडू आणि जगनमोहन रेड्डी यांच्यात 36चा आकडा असल्याचं म्हणलं जातं. गेल्या वर्षी रेड्डी यांना हटवूनच नायडू आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री बनले होते. पण आता जगनमोहन भाजपच्या जवळ जात असल्याचं दिसतंय. ऑक्टोबरच्या शेवटी न्यूयॉर्कच्या संयुक्त राष्ट्र महासभेमध्ये भारताच्या संसदेचे एक शिष्टमंडळ गेलं होतं. या शिष्टमंडळात सरकारनं जगनमोहन रेड्डी यांच्या पक्षाचे खासदार PV Mithun Reddy यांचाही समावेश केला होता. रेड्डी यांचा YSR Congress Andhra प्रदेशात विरोधी पक्षात असतानाही सरकारनं त्यांच्या खासदाराला शिष्टमंडळात संधी दिल्यानंतर उलटसुलट चर्चा झाली होती. त्यातच आता इंडिगो क्रायसिस दरम्यान राममोहन नायडू यांच्याबाबत भाजपकडून जी भूमिका पाहायला मिळतेय त्यामुळे चंद्राबाबू नायडू यांचा पक्ष आणखी नाराज झाल्याचं बोललं जातंय. त्यामुळे नायडूंचा तेलुगू देसम आता योग्य संधीची वाट पाहत असावा असं राजकीय अभ्यासकांना वाटतंय. बरं, फक्त चंद्राबाबू नायडूच नाही तर इकडे बिहारमध्ये nitish kumar यांचा JDU सुद्धा भाजपवर नाराज असल्याच्या बातम्या वारंवार येत असतात. नुकत्याच झालेल्या बिहारच्या निवडणुकीत NDAने दणदणीत विजय मिळवला. या निवडणुकीत भाजप सर्वात मोठा पक्ष असतानाही nitish kumar पुन्हा एकदा मुख्यमंत्री बनले. पण आता भाजपला बिहारमध्ये लवकरात लवकर आपला मुख्यमंत्री हवा असल्याचं सांगितलं जातंय. त्या दृष्टीनं पक्षानं पावलं टाकल्याचंही दिसतंय. यंदा 20 वर्षात पहिल्यांदाच nitish kumar यांना बिहारचं गृहमंत्रीपद सोडावं लागलं. भाजपचे उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी यांच्याकडे हे पद देण्यात आले. nitish कुमारांना बिहारमध्ये आपल्या पक्षाचा आणखी विस्तार करायचा आहे, पण भाजप त्यांच्या एक्झिट प्लॅनची तयारी करत असल्याच्या चर्चा आहेत. nitish kumar आणि अमित शहा यांच्यात तणाव असल्याच्या बातम्याही नितीश यांच्या शपथविधी सोहळ्याच्या आधी आल्या होत्या. nitish कुमारांना बिहारमध्ये NDAचा नेता निवडण्यात आलं त्यावेळी अमित शहा तिथं उपस्थित नव्हते. एकूणच नितीश कुमार हे सुद्धा पूर्णपणे भाजपच्या बाजूने नाहीयेत. त्यांचे पंख छाटण्याचं काम भाजपकडून केलं जात असल्यानं ते सुद्धा योग्य संधीची वाट पाहत असल्याची चर्चा आहे. सध्या तरी इंडिगो क्रायसिसच्या मुद्द्यावरून चंद्राबाबू नायडू आणि त्यांचा पक्ष मोदींवर नाराज असल्याचं दिसतंय. भाजपनं ज्या प्रकारे राममोहन नायडू यांना एकटं पाडलंय त्यावरून त्यांच्या पक्षात नाराजी आहे. आता ही नाराजी कुठवर राहते आणि यामुळे केंद्रात काही मोठी घडामोड घडते का हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं, चंद्राबाबू नायडूंच्या नाराजीचा परिणाम मोदी सरकारवर होईल का? तुमचे मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.